ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
संत्रा उत्पादनासाठी जगविख्यात नागपूर शहरासोबत पूर्ण विदर्भाची छवी आज बदलते आहे. याला कारणीभूत आहे नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिक पद्धत. विदर्भातील संत्रा उत्पादन वाढवण्यासाठी अनेक उपक्रम कृषी महाविद्यालय राबवित असतात, ज्यामध्ये इंडो-इस्रायल पद्धत सामील आहे. मौसमाच्या मारीमुळे त्रस्त शेतकऱ्यांसाठी इस्रायल पद्धत ही एक खुराक आहे, ज्यामुळे संत्र्याचं 3 पटीनं जास्त उत्पादन होत असते, ज्यानं शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीत सुधार होताना दिसतो आहे. ही इंडो-इस्रायल पद्धत काय आहे आणि संत्रा उत्पादकांसाठी याचा काय फायदा आहे, यावर अधिक माहिती देतील कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर DM Panchbhai.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर DM Panchbhai, सहयोगी अधिष्ठाता, कृषी महाविद्यालय नागपूर येथे कार्यरत आहे. मागच्या 10 वर्षापासून आम्ही इंडो इस्रायल टेक्नॉलॉजीवर काम करतो आहे आणि 2010-11मध्ये या प्रकल्पाची आम्ही सुरुवात केली. त्या अनुषंगाने मी 10 ते 12 दिवसापर्यंत इस्रायलचा दौरासुद्धा केला आणि आपल्या भागातील संत्र्याची परिस्थिती आणि इस्रायलमधली परिस्थिती याचा अभ्यास करून एक नवीन प्रोजेक्ट आम्ही हातात घेतला की जेणेकरून आपल्या भागामध्ये जवळपास विदर्भामध्ये 1.5 लाखापर्यंत याचं जे उत्पादकता आहे ही फार कमी प्रमाणात आहे. जवळपास 9 ते 10 टनापर्यंत उत्पादकता आपली सरासरी आहे आणि ही उत्पादकता कशी वाढवता येईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपल्या ज्या बागा आहेत ह्या मॅक्झिमम फायटोप्थोराने ग्रस्त झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्र्याचा ऱ्हास या भागामध्ये दिसून येतो. आणि यावर उपाययोजना म्हणून आपण नवीन पद्धतीने समजा लागवड पद्धती आपण डेव्हलप केली तर त्याचा शेतकरी बंधूंना मोठ्या प्रमाणात फायदा होईल. त्या अनुषंगाने आम्ही एक इंडो इस्रायलमध्ये एक पंचसूत्री योजना म्हणजे पंच सूत्र आपण तयार केले. त्यामध्ये पहिल्यांदा लागवडीसाठी जे काही क्वालिटी प्लांटिंग मटेरियल जे म्हणतो, कलमा ह्या उत्कृष्ट दर्जाच्या असाव्यात आणि ह्या कलमासाठी आम्ही आदर्श रोपवाटिका तयार केली आणि त्यामध्ये पॉलिथिन बॅगमध्ये संत्राची रोपं आणि कलमा तयार केल्या की त्यामुळे फायटोप्थोरा फ्री कलमा आपण शेतकरी बांधवांना कशा देता येतील आणि त्यामुळे आपल्याला त्या पॉलिथिन बॅगमध्ये पहिल्यांदा कलमा तयार केल्या. दुसरी लागवडीची पद्धत आपण थोड्या प्रमाणात बदल केला लागवडी पद्धतीमध्ये. त्यामध्ये आपण सर्वसाधारणपणे आपण आधी जी लागवड करत होतो ती सपाट पद्धतीवर लागवड करत होतो आणि आपल्या भागामध्ये पाऊसमान मोठ्या प्रमाणात जवळपास 1000 म्हणजे 1000 ते 1200पर्यंत 1200 mm पर्यंत पाऊसमान होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जमिनी आहेत ह्या मध्यम ते भारी जमिनी आहेत आणि ब्लॅक कॉटन साईल्स आहेत आणि त्यामुळे पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे जमिनीमध्ये ह्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे आपल्या भागामध्ये याचा प्रादुर्भाव फायटोप्थोरा वाढीसाठी जास्तीत जास्त त्या उपयुक्त जमिनी आहेत आणि त्यामुळे आपण लागवडीची पद्धत यामध्ये थोडाफार बदल करण्याचा मानस त्या ठिकाणी केला. आणि सर्वप्रथम आम्ही गादीवाफ्यावर लागवडीची पद्धत आपण विकसित केली. त्यामध्ये गादीवाफा हा 3 मीटर रुंदीचा, 50 सेंटीमीटर उंचीचा आणि गादीवाफ्याची जी दिशा आहे ही उत्तर दक्षिण असावी की जेणेकरून पूर्व आणि पश्चिमेकडून दोन्ही बाजूने आपल्याला पूर्ण झाडांना जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळेल याचीसुद्धा काळजी घेतली. आम्ही प्रकल्प कृषी महाविद्यालय नागपूर येथे सुरू केला. त्यासोबतच प्रकल्पावर आम्ही डेमो प्लॉट तर डेव्हलप केलेच, त्यामध्ये वेगवेगळ्या लागवड पद्धती आणि घन लागवड प्रामुख्याने 6 मीटर बाय 6 मीटर ही आमची ट्रॅडिशनल पद्धत होती. 6 मीटर बाय 4 मीटर आणि 6 मीटर बाय 3 मीटर आणि 6 मीटर बाय 2 मीटर अशा वेगवेगळ्या डेन्सिटीमध्ये आम्ही लागवड केली. आणि सोबतच काय केलं की ही टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांच्या शेतावर जावी त्या अनुषंगाने आम्ही 7 शेतकऱ्यांची निवड केली. अमरावती जिल्ह्यामध्ये 3 शेतकरी आणि नागपूर जिल्ह्यामध्ये 4 शेतकरी आणि त्यांच्या शेतावरसुद्धा एक एक हेक्टरवर आम्ही डेमो प्लॉट तयार केले की त्यामध्ये हाय डेन्सिटीचा प्रयोग केला, गादीवाफ्यावर लागवड केली आणि त्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही आमच्या कलमा व्यवस्थित पुरवल्या. आणि सर्व टेक्नॉलॉजी देत असताना गादीवाफा हा 3 मीटर रुंदीचा, 50 सेंटीमीटर उंचीचा आणि लागवडीपासूनच आपण दुहेरी लॅटरल आपण त्या ठिकाणी दिलं की जेणेकरून दोन्ही साईडला पाणी हा व्यवस्थित मिळावा, मुळांची संख्या जास्तीत जास्त वाढावी आणि ग्रोथ चांगली व्हावी. त्या अनुषंगाने काय झालं की मोठ्या प्रमाणात झाडांची वाढ दिसून आली आणि त्यामुळे बऱ्याचशा शास्त्रज्ञांची, पॉलिसी मेकर्सच्या व्हिजिट्स आमच्या प्रक्षेत्रावर झाल्या, शेतकऱ्यांच्या शेतावर झाल्या आणि त्यामुळे आपण सर्वसाधारणपणे 6 मीटर बाय 6 मीटरवर लागवड केली तर आपण 5 वर्षानंतर म्हणजे 6व्या वर्षी आपण उत्पादन घेणं सुरू करतो. परंतु या पद्धतीमुळे काय झालं की 3 वर्ष झाल्यानंतर चौथ्याच वर्षी आपल्याला उत्पादन मिळायला सुरुवात झाली. आणि आपण सांगितलं की पहिल्या वर्षी बघितलं तर जवळपास 18 ते 22 टनापर्यंत आपण याचं पहिला पीक घेतला. दुसऱ्या वर्षी जवळपास 26 ते 32 टनापर्यंत आपण पोहोचलो आणि तिसऱ्या वर्षी म्हणजे वयाच्या 6व्या वर्षी बगीच्याच्या जवळपास 32 ते 36 टनापर्यंत आपल्याला उत्पादन या पद्धतीने मिळते. आणि यामध्ये सर्वसाधारण म्हणजे आपण पाहिलं की पंचसूत्री कोणती आहे, तर पहिलं क्वालिटी प्लांटिंग मटेरियल म्हणजे कलमांची व्यवस्थित निवड, दुसरं गादीवाफ्यावर लागवड, तिसरं म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटिंग म्हणजे 6 मीटर बाय 3 मीटर लागवड, आणि महत्त्वाचं म्हणजे की दुहेरी लॅटरल आणि त्यासोबतच ड्रीपसोबतच आपण खताचं व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला त्याच्यापासून जास्तीत जास्त ग्रोथ होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाचवं जे सूत्र आम्ही सांगितलं की यामध्ये छाटणीचे प्रयोग, छाटणी करणं गरजेचं आहे, कॅनोपी मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आणि आम्ही सुद्धा वेगवेगळे प्रयोग घेतले, म्हणजे जमिनीपासून 8 फुटावर, 10 फुटावर आणि 12 फुटावर की आपल्या आपल्या भागामध्ये कोणती पद्धत जास्तीत जास्त चांगली राहील त्या अनुषंगाने आम्ही प्रयोग घेतलं. पहिल्यांदा आपण सेंट्रल इंडियामध्ये मी इटालीवरून एक ट्रॅक्टर चलित प्रुनिंग मशीन आणली, त्याचेसुद्धा डेमो आपण शेतकऱ्याच्या शेतावर घेतले. आणि ते प्रयोगांती आम्ही ठरवलं की 10 फूट म्हणजे जमिनीपासून 3 मीटर किंवा 10 फूट या अंतरावर समजा आपण छाटणी केली तर आपल्याला जास्तीत जास्त फळं, एकसारखी फळं आणि ए ग्रेडची फळं आपल्याला जास्तीत जास्त मिळतात. आपण ट्रॅडिशनल पद्धतीने समजा आपण लागवड केली, फळधारणा पाहिली तर फक्त 10 ते 15% आपल्याला ए ग्रेडची फळं मिळतात. परंतु छाटणीचे प्रयोग ज्या ज्या शेतकऱ्यांकडे केले आणि त्या त्या शेतकऱ्याकडे पाहिलं तर जवळपास 80 ते 85% फळं आपल्याला ए ग्रेडची मिळतात. आणि म्हणून छाटणीद्वारे सुद्धा या इंडो इस्रायल पद्धतीमध्ये छाटणीचा अंतर्भाव केला. पहिल्यांदा पहिली मशीन आणली, पहिल्यांदा शेतकरी तयार होत नव्हते, परंतु काळांतराने त्यांना समजलं की प्रुनिंगचे फायदे आपल्याला आपण पटवून दिलं, त्यांना दाखवून दिलं, प्रॅक्टिकली दाखवून दिलं आणि त्यामुळे आता प्रुनिंगसाठी शेतकरी बांधवांच्या रांगा लागतात. आणि त्या अनुषंगाने परत शासनाकडे आम्ही रिक्वेस्ट केली. परत मागच्या वर्षी 2 मशीन्स आपण काटोल आणि नागपूरसाठी आणल्या आणि हा परिसर या प्रुनिंगच्या माध्यमातून आपण मशीनच्या माध्यमातून करतो आहे. आणि सोबतच मी अकोल्याला सुद्धा असताना आपल्याला अचलपूर भाग जो आहे त्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात संत्र्याच्या बागा आहेत, अकोला साईडला आहेत आणि त्यामुळे त्या भागात सुद्धा 2 प्रुनिंग मशीन आपण आणण्याचा प्रयत्न केला आणि यावर्षी त्या 2 मशीनसुद्धा आपण प्रोक्युअर करू की जेणेकरून सर्व विदर्भामध्ये आपल्याला ह्या प्रुनिंगचे प्रयोग घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या प्रकल्पाच्या माध्यमातून करत आहोत.
विदर्भात आज सर्वाधिक शेतकरी संत्रा पीक घेणारे आहेत, मात्र इंडो-इजराईल पद्धतीचा अवलंब त्यांनी केलेला नाही. आज आपण बघूया काटोल तालुक्यातील संत्रा उत्पादक दादासाहेब काळे यांच्या इंडो-इजराईल पद्धतीनं तयार केलेला संत्रा पीक.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव दादासाहेब केशवराव काळे असून मी मौजा झिलपा, तालुका काटोल इथनं बोलतो आहे. माझं शिक्षण MSc कृषी झालं असून मी 33 वर्ष महाराष्ट्र शासन कृषी विभागात कृषी अधिकारी म्हणून नोकरी केली आणि काटोल तालुक्यामधूनच मंडळ कृषी अधिकारी म्हणून निवृत्त झालो. त्यावेळेस मी जेव्हा कार्यरत असताना माननीय पंचभाई सर PKVला हेड ऑफ the department होते. सन 11-12मध्ये त्यांनी ही टेक्नॉलॉजी इंडो इस्रायल गव्हर्नमेंट आणि इंडिया गव्हर्नमेंट आणि इंडो इस्रायल या पद्धतीची इस्रायलची टेक्नॉलॉजी भारतामध्ये लॉन्च करणं आणि त्याचा अभ्यास करणं याच्यासाठी 5 शेतकऱ्याची निवड केली होती. त्यांनी त्यावेळेस बेड तयार करण्यापासून जास्तीत जास्त हाय डेन्सिटी प्लांटेशन लावण्यासाठी पर एकर पर हेक्टर झाडाची संख्या कशी वाढवता येईल आणि जे पारंपरिक पद्धतीचे झाडं लागवड होती 6 बाय 6ची फ्लॅट जमिनीवरती, तिथे मोठ्या प्रमाणात फायटोप्थोराचा उपद्रव होऊन जमिनीच्या पोती खराब झाली होती आणि संत्र्याचा पूर्ण नाश झाला होता. खूप मोठ्या प्रमाणात हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यासमोर येत होता आणि याच्यावर काहीतरी मार्ग काढावा हे उद्देश त्यांनी मनाशी बाळगून माननीय पंचभाई सरांनी त्यावेळेस फार मेहनतीने ही शेतकरी निवड करून आम्ही त्यांच्यासोबत होतो, ही टेक्नॉलॉजी तिथे अडॉप्ट केली आणि या टेक्नॉलॉजीमध्ये बेड बनवणे, नाल्या काढणे, पाणी निचरा होणे आणि जास्तीत जास्त झाडाची संख्या वाढवणे ह्या पद्धतीचं ही इस्रायल पद्धतीची लागवड आहे. याच्यामध्ये जे पारंपरिक पद्धतीची 6 बाय 6 मीटरवरती जे झाडाची लागवड होती तर हे याच्यामध्ये प्रोडक्शन पर हेक्टर म्हणजे एकरी किंवा हेक्टरी जे उत्पन्न मिळत होतं ते फार कमी मिळत होतं, कारण की झाडाची संख्या मोजकी राहत होती, त्याच्यामध्ये मधात नागे पडत होते आणि झाड लवकर खराब होते, झाडाची हाईट 20-22 फूटपर्यंत वाढत होती. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी 11-12मध्ये जेव्हा ही टेक्नॉलॉजी आणली त्यावेळेस मी तिथे मंडळ कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होतो आणि माझ्या सज्जामध्येच ती लागवड झालेली होती. त्याचा मी चांगला सखोल अभ्यास केला आणि मग मी माझ्या शेतावरती स्वतः करून पाहावं हा प्रयोग आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा दाखवावा याच्यासाठी मी 14-15मध्ये इथे बेड तयार केले. बेड किती 3 फूट रुंदी म्हणजे 10 फूट खालती रुंदी आहे 3 मीटर आणि 1.5 फूट 2 फूट उंचीची आहे आणि 1 फूट टॉप आहे त्यांचा, म्हणजे एकाच दीडचा स्लोप दिला आणि ते बेड तयार केले आणि बेड करून त्याच्यावरती 2 लॅटरल पाणी द्यायसाठी पूर्ण लॅटरल टाकला.
पण जे काही अगोदर निरीक्षण झालं होतं त्या बेडवरती तणाचा फार उपद्रव होत होता. तण इतकं मोठं वाढत होतं की शेतकऱ्याला ते नेहमी काढणं खूप अशक्य होत होतं, कारण की मजुराची टंचाई होती, मजूर त्यावेळेस उपलब्ध नव्हते आणि संत्रा लागवड झाले त्यापासून तणाची वाढ बेडवर असल्यामुळे आणि पाणी मिळत असल्यामुळे फार जोमाने होत होती. तर अन्न हे संत्र्याच्या जे मुख्य पीक आहे या पिकाला न मिळता तण हे फार उचलून घेत होते, त्याच्यामुळे झाडाची वाढ खुंटत होती, हवा मिळत नव्हती. कारण हा प्रश्न मला जेव्हा केव्हा मी ऑब्झर्वेशनला जात होतो इंडो इस्रायलच्या प्रकल्पामध्ये तेव्हा मला सातत्याने दिसत होता आणि तेव्हा माझ्या मनात सारखा तो घोळत होता की याच्यावर काहीतरी उपाय काढला पाहिजे. शेतकरी ही पद्धत चांगली आहे, पण आपल्या इथे तणाचा प्रादुर्भाव जास्त होत असल्यामुळे शेतकऱ्यासमोर खूप मोठा गंभीर प्रश्न आहे तो. आणि झाडाची ती एकदा उंची सारखी मेंटेन करू शकत नाही, तिथे कुठलंही इंटरकल्चर ऑपरेशन होत नाही. म्हणून त्याच्यासाठी मी पंचभाई सरांशी एक दोनदा बोललो. सर म्हटलं याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा, म्हणून विडमॅट कुठे मिळते, का मिळते, म्हणून मी ते शोध घेऊन ब्लॅक अँड व्हाईट ही एक विडमॅट मी बोलावली. ह्या विडमॅटमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की याचं जे लाईफ आहे 10 वर्षे आहे आणि सछिद्र आहे, अल्ट्राव्हायलेट टेस्ट आहे. यामुळे काय होते, पाणी आणि हवा दोन्ही मुळाला भेटते आणि हवा खेळती राहते. आणि याचं जे लाईफ आहे कंपनीने 10 वर्षाचं लाईफ दिलेलं आहे, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश फक्त आतमध्ये जात नाही, त्याच्यामुळे तण उगवत नाही आणि तण न उगवल्यामुळे आपण दिलेले सगळं अन्नद्रव्य झाड चांगल्या रीतीनं शोषण करून घेते. कमी पाण्यामध्ये आपले झाड जिवंत राहते. पाण्याची उपलब्धता कमी असली तिथे जरूर मल्चिंग करावं, कारण की पाणी फार कमी लागते, सतत तिथे ओलावा टिकून राहतो. जे काही बाकी बायो बॅक्टेरियल आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतात, ह्युमस तयार होतं. ह्युमस जमिनीचा 1 ते 5% पर्यंत ह्युमस वाढतो, कारण की जमीन सुपीक होण्यासाठी 25% हवा, 25% पाणी आणि 45% खनिज आणि 5% ह्युमस असणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपण ती जमीन चहाच्या पत्तीसारखी झाली अशी समजतो. या पद्धतीनं मी लागवड केलेली आहे आणि लागवड करून हे आता चौथ्या वर्षी याला चालू आहे. मागच्या वर्षी मला या बगीच्यामध्ये हेक्टरी 30 ते 35 टन, 35 टनापर्यंत मला उत्पन्न आलेलं आहे. आंब्या बहार चांगला धरलेला होता, क्वालिटी पण चांगली झाली होती आणि पाण्याचा निचरा सतत होत असल्यामुळे माझ्या इथे फळगळ फार कमी झालेली आहे. ही जी 35 एकराचा एरिया आहे याच्यामध्ये 6000 संत्र्याची झाडं लावलेली आहे, मी याच पद्धतीने लावलेली आहे. जुन्या बागाला पण बेड तयार करून घेतलेला आहे. पंचभाई सरांचं मला वेळोवेळी फार मार्गदर्शन भेटलं आहे. महाराष्ट्र शासनाचे कृषी अधिकारी यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे, NRCCचे अधिकारी त्यांचं सुद्धा मार्गदर्शन भेटलेलं आहे. याच्यामध्ये पाणी देण्यासाठी मी सगळी एक सेंट्रलाइज पद्धत तयार केलेली आहे.
आमची माती आमची
सगळ्या एका पंप हाऊसमध्ये पूर्ण विहिरीचं पाणी एकत्र केलं आणि तिथे एक नेटाफिमची पूर्ण इरिगेशन ऑटोमॅटायझेशन सिस्टीम बसवलेली आहे. त्याच्यामुळे माझ्या झाडाला, प्रत्येक झाडाला किती पाणी द्यायचं, कोणत्या वेळेस किती द्यायचं, उन्हाळ्यात किती द्यायचं, पावसाळ्यात किती द्यायचं, खतं किती द्यायचे, हे सगळं मी कॉम्प्युटरवर तिथे सेट करतो आहे आणि त्यानुसार प्रत्येक झाडाला मोजकं पाणी जाते आहे. दुसरी गोष्ट अशी, मला कुठलाही पंप चालू करायची गरज नाही, कुठलाही व्हॉल्व बदलवायची गरज नाही, कारण की सिस्टीम ही पूर्ण ॲटोमॅटिक आहे. त्याचप्रमाणे एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडं लावले, त्याच्यामध्ये बेडचं आपण संरक्षण केलं, बेड हे तणापासून मुक्त केलं, नळ्याद्वारे आपण ड्रीपद्वारे पाणी दिलं, म्हणून शेतातल्या पूर्ण ड्रेनेज काढून घेतल्या, काही ड्रेनेज पुनर्भरण केलं विहिरीचं, कारण की मागच्या वेळेस खूप पावसाळ्याचा खंड पडला होता आणि पावसाळा कमी झाल्यामुळे विहिरीचं पुनर्भरण करणं गरजेचं वाटलं आणि म्हणून मी इथे माझ्या शेतातल्या पूर्ण विहिरी पुनर्भरण करून घेतलेलं आहे. माझ्या या शेतातलं पाणी पूर्ण माझ्या शेतातच जिरते, शेतातल्या विहिरीमध्येच जिरते. तर या झाडाचं प्लांट प्रोटेक्शन करण्यासाठी मी एक 7,000ची टाकी बांधलेली आहे. त्या टाकीमध्ये मिक्सर लावलेला आहे. कुठलंही दवाईचे प्रमाण जे आहे 2 ग्रॅम पर लिटर याप्रमाणे त्या दवाईची मिक्स करून पूर्ण एकजीव करायचं आणि नंतर मी ब्लोअर घेतलेला आहे, त्या ब्लोअरमध्ये भरून आपण पूर्ण एका दिवशी किंवा 2 दिवसामध्ये 35 एकराची पूर्ण फवारणी करून टाकतो. कारण की लेबर आजकाल मिळत नाही, एकसारखी फवारणी होत नाही, झाडाच्या शेंड्यापर्यंत फवारणी केल्या जात नाही, त्याच्यामुळे बरेचसे तिथं कीटक फंगस तसेच चिपकून राहतात आणि रोग ते अजून पसरवत राहतात. तर या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी मी हे माझं प्रक्षेत्र निवडलं. इथे बरेचसे शेतकरी येऊन गेले, बरेचशा शेतकऱ्यांनी यांचं निरीक्षण केलं. इथे क्वालिटी झाडाची 4 वर्षामध्ये अशा प्रकारे बनलेली आहे. 12/2/18ला इथे फार मोठ्या प्रमाणात गारपीट झालं होतं. त्या गारपीटाचा सेटबॅक खूप मला बसला होता, परंतु माझे झाडं बेडवर असल्यामुळे आणि योग्य फर्टिगेशन म्हणजे व्यवस्थापन योग्य असल्यामुळे त्यांनी लवकर रिकवर केलं होतं. याच्यामध्ये जी पंचभाई सरांनी जी टेक्नॉलॉजी इथे आणली, त्यांनी इस्रायलमध्ये जाऊन त्यातले व्हिडिओज आणले, शेतकऱ्याला दाखवले, बरेचसे सेमिनार घेतले. मी पण त्यांच्यासोबत होतो, कृषी अधिकारी पण होते, बाकी कृषी विभागाचे अधिकारी होते आणि या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करून ही प्रसारित केली. याच्यामध्ये फार मोठा त्यांचा म्हणजे शेतकऱ्याप्रती जे काम करण्याची जिद्द आहे फार मोठी दिसून येते. त्यांच्या या प्रयत्नामुळेच इथं इंडो इस्रायल काय आहे हे आम्हाला कळलं.
शेतकऱ्यांनी आता याच्या पुढचं जी लागवड करायची आहे, जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण बेडवरती घ्यावं. पण हे सगळं करायच्या अगोदर एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, मी दोनदा दरवर्षी माती परीक्षण करतो आहे. माती परीक्षण आपल्या जमिनीचं आरोग्य कसं आहे, आपल्या जमिनीचं आरोग्य कसं आहे, त्या जसं आपण बिमार झाल्यानंतर डॉक्टर आपल्याला पॅथॉलॉजीची ट्रीटमेंट करावं लागते, रक्ताची तपासणी, त्याच्याशिवाय डॉक्टरला कळत नाही की आपल्याला कोणता रोग झालेला आहे, कोणत्या विषाणूची लागण झाली, सर्दी झाली, पडसं झालं, घशामध्ये खवखवून राहिलं, हे वेगवेगळे आजार कसे कळण, रक्तामधून कळण. तसंच हे मातीचं आरोग्य तपासणे दरवर्षी आपल्या जमिनीचा pH किती आहे, आपल्या जमिनीची मध्ये क्षार धरण्याची क्षमता किती आहे, आपल्या जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण किती आहे, स्फुरदचं किती आहे, पालाचं किती आहे, सूक्ष्म मूलद्रव्याचं प्रमाण किती आहे, हे सगळं चित्र कशामुळे समजेल जेव्हा आपण माती तपासणी करू. आणि मी दरवर्षी माती तपासून घेतो. माती तपासून घेऊन ज्या घटकाची कमतरता आहे ते घटक मी जास्त देतो आणि जी सहजासहजी उपलब्ध आहे त्याला मी कमी प्रमाणात कधी कधी वापरत सुद्धा नाही, कारण की माझ्यासमोर चित्र आहे माझ्या जमिनीचं, माझ्या जमिनीमध्ये काय ठेवलं आहे, काय आहे, किती सामू आहे त्याचा, pH किती आहे, त्याच्यानंतर त्याचे सेंद्रिय कर्ब किती आहे, हा मला माझ्या त्या रिपोर्टवरून कळते आणि मी दरवर्षी करत असतो. आता सुद्धा मी आता 20-22 दिवस झाले मी केमिकल ॲनालिसिस करायसाठी मी माझं परीक्षण केलं आहे, त्याचा अहवाल यायचा आहे. त्याचप्रमाणे जे फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे जमिनीची ती सुद्धा मी तपासून घेतो. झाडाचे पानंसुद्धा तपासतो, काही लीफ इंडेक्स काय आहे झाडाचा, कधी कधी आपल्याला कळत नाही. मी आता मागे एक 20 दिवस झालेले आहे, 20 दिवसामध्ये मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी म्हणजे जिवंत मायक्रो ऑर्गॅनिझम एक दिवस पाण्यामध्ये अगोदर भिजवलेले आहे आणि मी ड्रीपद्वारे पूर्ण शेताला सोडलेले आहे. कारण की आपल्या जमिनीमध्ये जे आपण फॉस्फरस दिलेला आहे, पोटॅश दिलेला आहे, हा स्थिरावलेला आहे आणि हा स्थिरावलेला जो काही फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, हे झाड उपलब्ध करू शकत नाही, कारण की ते झाडाची ताकद संपली आहे. जो इथे उपलब्ध झाला होता तो मुळाने उचलला आणि बरंचसं इथे स्टोअर पडलेला आहे.
आमची माती आमची माणसं.
याच्यासाठी सेंद्रिय कर्ब झाडामध्ये तयार ठेवला. आता हे बॅक्टेरिया जे सोडले, इथे आपल्याकडे जे आपण सेंद्रिय पदार्थ या झाडाला दिलेला आहे, शेणखत दिलेला आहे, लेंडीखत दिलेला आहे, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक खात दिलेला आहे, हे सगळं खात याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर हे जे बॅक्टेरियासाठी आपण तिथे खाद्य दिलेलं आहे, तर हे बॅक्टेरिया तिथे चयापचयाची क्रिया करून सेंद्रिय आम्ले तयार करत आणि त्या सेंद्रिय आम्लामध्ये स्थिरावलेला स्फुरद आहे किंवा स्थिरावलेला पोटॅश आहे तो त्याच्यात विरघळून झाडाला सहज उपलब्ध होईल, म्हणजे आपली प्रमाण त्याचं खातं देण्याचं कमी लागेल. त्याचप्रमाणे वेळोवेळी बगायचाचं आपण निरीक्षण करून येणारे संत्र्यावरती कीड किती, कोणत्या महिन्यात कोणती कीड येते, हे माइट्स केव्हा येतं, थ्रिप्स केव्हा येतं, मावा कधी येतं, त्याच्यानंतर तुमचा सायट्रस सिला केव्हा येतं, हे सगळं कोष्टक PKVने दिलेलं आहे, NRCCने दिलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या लिटरेचरमध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे आपण वेळोवेळी जरी आपण फवारणी केली किंवा ज्या शेतकऱ्याला अडचण आली त्यांनी कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला जाऊन विचारलं तर कोणीही तुम्हाला त्याचं कोष्टक सांगेल किंवा त्याची माहिती देईल. तसं 12 महिन्याचं एक कोष्टक ठरलेलं आहे की यावेळेस हे कीड येणार, यावेळेस या प्रकारचं डॅमेज करणार. जसं आता ही नवती फुटाची वेळ आहे, नवती फुटाच्या वेळेस सायट्रस सिला येणार, मग सायट्रस सिलाचं कंट्रोलिंग करणं हे आपल्या हाती आहे, नाही तर सिट्रस ग्रीनिंगचा मोठा प्रॉब्लेम होईल. आता मी 10 फूट हाईट ठेवलेली आहे झाडाची, 10 फुटाच्या वरती हाईट ठेवली नाही. पंचेबाई सरांकडून, PKVकडनं, वनली फार्मवरनं, जाधव सराकडनं मी मशीन घेतली भाडे तत्वावर. त्यांनी 2 मशीन उपलब्ध करून दिला पंचेबाई सरांनी, की ज्याची गरज फार आहे शेतकऱ्याला त्याचं मी 10 फुटावरून प्रुनिंग केलेलं आहे आणि पूर्ण झाडं एकसारखं कटिंग केलेलं आहे. थोडं कुठे कमी जास्त राहिलं होतं ते मॅन्युअली मी करून घेतलं. आता याच्यामुळे काय झालं, नवीन फुटवा, नवीन नवती म्हणतो आपण, ती एकसारखी निघाली आहे आणि त्या नवतीमधून फूट निघालेली आहे. आणि झाडाची उंची कमी केल्यामुळे सूर्यप्रकाशाचा प्रश्न मिटून जाईल, सूर्यप्रकाश झाडाला भरपूर मिळेल, नवीन नवती निघेल. त्या सूर्यप्रकाशामुळे सलजणार नाही झाडं, सल तयार होणार नाही. सल होण्याचं ते नेमकं कारण आहे फंगस आणि सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे सल तयार होणे. सल तयार म्हणजे डेड, फांदी डेड झाली, पानासहित डेड झाली, म्हणजे त्या फांदीला काही नाही. आणि तशा फांद्या आपल्या शेतात जेव्हा आपल्या सूर्यप्रकाश आपल्या झाडाला पूर्ण भेटत नाही तेव्हा तिथे तयार होतात. शेतकरी बंधूंनो, माझ्याकडे जे पारंपरिक लागवड होती तिथे जे मला उत्पन्न मिळत होतं ते हेक्टरी 10 ते 12 टन, खूप झालं 12 टन. काही झाडं यायचे, काही खांद्या यायच्या, पूर्ण झाड यायचं नाही. आणि यायचं तर एकदम खूप एकदम खूप मोठं जास्त प्रमाणात यायचं, त्याच्यामुळे झाडाची फळाची क्वालिटी बनत नव्हती. या पद्धतीमध्ये काय झालं, समतोल आहार भेटत गेला, सारखं त्याला पाणी, निचरा, सेंद्रिय कर्ब ह्या सगळ्या गोष्टी झाडाला फळ एकसारखी येतात आणि हेक्टरी 35 टनापर्यंत याचं मला उत्पन्न मिळालं. म्हणजे किती, 12 टन कुठे आणि 35 टन कुठे, म्हणजे 12 ते 3 पटीचा उत्पन्नात फरक पडला. जमीन तीच, ओली तीच, शेतकरी तोच, फक्त टेक्नॉलॉजीचा फरक झाला. ही जे प्रक्रिया घडली ही कुठल्यामुळे झाली, जे टेक्नॉलॉजीमुळे झाली. म्हणून हे इंडो इस्रायल जे टेक्नॉलॉजी आहे फार उत्तम टेक्नॉलॉजी आहे आणि ती प्रत्येक शेतकऱ्यांना जे लागवड करायची फळबाग लागवड, आणि महाराष्ट्र शासना कृषी विभागांनी सुद्धा पांडुरंग फुंडकर इंडो इस्रायल योजना चालू केलेली आहे. माती तपासणीची सोय महाराष्ट्र कृषी विभागामध्ये आहे, पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये आहे, बाकी ठिकाणी प्रायव्हेट लॅब आहे, RCFची आहे, प्रत्येक ठिकाणी माती तपासणी सोय आहे. तरी सगळ्यांनी माती तपासून घेऊ त्या मातीच्या आरोग्यानुसार रेजबेडवरती इंडो-इजराईल पद्धतीने संत्र्याची लागवड करावी ही आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
विदर्भातील संत्रा उत्पादन वाढवण्यासाठी इस्रायल या देशासोबत इंडो-इस्रायल करार झाला असून विदर्भासह देशातील इतर राज्यांमध्ये इस्रायल तंत्रज्ञान वापरले जात आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा दुप्पट फायदा तर होतोच आहे, सोबत उत्तम दर्जेदार संत्री ग्राहकास मिळत आहे.